नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, कशा आहात आपण? सर्व माझी ऑडियन्स, सर्व माझे सबस्क्रायबर्स आणि संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, कशी झाली आपली दिवाळी आणि भाऊबीज, पाडवा, सर्व आपले सण कसे झाले मला नक्की कमेंट करा हं. अहो, आपलं हे चॅनल आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ हे तर रोजचंच आहे, परंतु माझी संपूर्ण यूट्यूब फॅमिली कशी आहे मला आठवणीने कमेंट करा हं. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया हं. त्याहून मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाचं सांगू का, मी जरा सासरी गेली होते चार दिवस, त्यामुळे माझे आधी पण गावाला जाण्याआधी पण आणि नंतर पण अजिबात माझं कामाकडे म्हणजे मी लक्ष देऊ शकले नाही, माझे व्हिडिओ अपलोड झाले नाही, त्याबद्दल आपणा सर्वांची क्षमा मागते हं. लाडक्या बहिणी, तुमची कृपा असू द्या, तुमचं प्रेम भरभरून मिळू द्या आणि तुमचा प्रतिसाद आणि मला साथ द्या हं. सर्व लाडक्या बहिणींना तुमच्या चरणी माझी मी प्रार्थना करते हं. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी, अतिशय मोठी अपडेट आहे. तर निकषांनंतर म्हणजे आत्ता हे जे e KYC जे झालेले आहे, e KYC पडताळणी झालेली आहे, त्यामध्ये सत्तर लाख बहिणी या अपात्र झालेल्या आहेत. म्हणजे आधीच्या ज्या आपल्या बहिणी होत्या त्या सव्वीस लाख आणि आता पुन्हा त्यामध्ये भर झालेली आहे आणि अशा सत्तर लाख अशा महिला आहेत की त्या आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरलेल्या आहे, असे अपडेट आपल्या हाती लागलेले आहे. कारण की e KYC च्या प्रक्रियेच्या माध्यमातून सरकारला असे म्हणजे अपडेट समजलेले आहे की त्यामध्ये बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्या e KYC मुळे अपात्र ठरलेल्या आहेत. तर आता त्यामध्ये काय आहे ते सत्य आपण पुन्हा या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर बघा, पडताळणीनंतर पंचेचाळीस लाख महिलांना लाभ मिळालेला नाही. म्हणजे पडताळणीनंतर म्हणजे काय, तर आपल्या e KYC प्रक्रियेनंतर आता आधी सव्वीस लाख होत्या आणि आता पंचेचाळीस लाख आता अशा महिला अशा आहेत की त्यांना लाडकी बहीण योजनेचा हा लाभ मिळालेला नाही. तर लाडक्या बहिणी या पाठीमागे काय आहे कारणं आणि काय आहे बहिणींकडनं झालेल्या चुका, हे तर आपण या व्हिडिओमध्ये अपडेट महत्त्वाचे बघणारच आहोत. तर लाडक्या बहिणी, बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांची e KYC करताना चूक झालेली आहे आणि झाले काय, चूक झालेली असताना नंतर काय करायचे याचा पर्यायच सरकारने e KYC वेबसाईटमध्ये ठेवलेला नव्हता. त्यामुळे लाडक्या बहिणी त्यांची चूक ही दुरुस्त करू शकल्या नाही, त्यामुळे कदाचित या बहिणी अपात्र झालेल्या असतील अशी दाट शक्यता वर्तविली जात आहे. आणि लाडक्या बहिणी ज्या बहिणी सत्तर लाखमध्ये आहेत, म्हणजे पुन्हा आता टोटल सत्तर लाख बहिणी आहेत की त्या अपात्र ठरलेल्या आहेत, तेही आपण पुन्हा स्पष्टपणे याच व्हिडिओमध्ये बघूया. हां, आणि आणखीन काय आहे बघा, तर ऑक्टोबरचा लाभ पुढील आठवड्यात मिळणार असेही महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हे सर्व अपडेट जे आहे ते सरकारकडूनच आलेले आहेत आणि आपणास माहीत आहे की सर्व सत्य अपडेट आणि सर्व सत्य माहिती आणि सर्व खरे अपडेट आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो. तर लाडक्या बहिणी, व्हिडिओ संपूर्ण बघा तरच तुम्हाला सर्व अपडेट सविस्तररित्या कळेल. कारण की आता लाडकी बहीण योजनेमध्ये बरेच असे बदल झालेले आहेत, बरेच असे चेंजेस लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेले आहे. मग ते e KYC बद्दल असू देत किंवा ऑक्टोबरच्या हप्त्याबद्दल असू देत किंवा भाऊबीज भेट जी आहे त्याबद्दल असू देत किंवा जी काही आहे, जे काही बरेच अशा प्रक्रिया आहेत त्या बदललेल्या आहेत, ते सर्व आपण आता या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तररित्या बघणार आहोत. तर e KYC प्रक्रियासुद्धा आता तूर्तास ही थांबविण्यात आलेली आहे. हे आपणास माहीत आहे का लाडक्या बहिणी? जर आपणास माहीत असेल तर खूप चांगले, परंतु ज्या बहिणींना माहीत नाही त्या बहिणींनासुद्धा हे सर्व माहीत असणे गरजेचे आहे. तर लाडक्या बहिणी, तुमची e KYC झालेली असेल तर चांगलेच आहे, नाही झाली तरीसुद्धा घाबरून जाण्यासारखे काही नाही, कारण की सरकारने त्यासाठी अजून कालावधी दिलेला होता. हा संपूर्ण ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर महिना असे संपूर्ण आपल्या हाती भरपूर असा कालावधी हा शिल्लक होता, परंतु त्यामध्येच सरकारने काय अपडेट आणले तर e KYC प्रक्रिया ही आता सध्यापुरती तरी म्हणजे तूर्तास ही प्रक्रिया सरकारने थांबविलेली आहे. तर या पाठीमागे काय आहे कारणे, तर आपणास माहीतच आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आता सरकारला असे कळालेले आहे की लाडक्या बहिणी या नाराज आहेत. भरपूर भरपूर साऱ्या बहिणी आहेत की त्या नाराज आहेत. का? कारण की पात्र असूनही अशा बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरविल्या गेलेल्या आहे. मग त्या चुकून ठरविल्या आहेत का तुमच्या म्हणजे लाडक्या बहिणींकडनं काही कागदपत्रांची चूक झालेली आहे का, लाडकी बहीण योजनेतून तुमची चुकीची तुम्ही e KYC केलेली आहे का, लाडक्या बहिणींचे कागदपत्र हे सरकारपर्यंत खरे आहेत ते पोहोचलेले नाही आहेत, असे बने बरेच असे असे अनेक कारणे आहेत त्या पाठीमागे की लाडक्या बहिणी या नाराज आहेत. मग यामध्ये पात्र बहिणी पण आहेत अशा की त्या बहिणी चुकून अपात्र झालेल्या आहेत. तर अशा पद्धत पद्धतीने सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या नाराज आहेत आणि आता अशा सर्व लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने आता हा निर्णय घेतलेला आहे.
तर लाडक्या बहिणींची नाराजी टाळण्यासाठी आता सरकारने कदाचित हा निर्णय घेतलेला असावा की सध्यापुरती तरी सरकारने आता e KYC प्रक्रिया ही थांबविलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी काळजी करू नका. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज व्हायला नको की आम्हाला लाडक्या बहिणींना आम्ही पात्र असूनही आम्हाला हप्ते मिळत नाही आहे वगैरे वगैरे, अशा पद्धतीच्या बऱ्याच बहिणी नाराज आहेत. आणि खरं आहे ते, कारण की बऱ्याच बहिणी म्हणजे मी तर म्हणेल एटी पर्सेंट ऐंशी टक्के बहिणी या पात्र आहेत, तरीसुद्धा अशा बहिणींना लाभ मिळालेला नाही. तर बरोबर आहे, सरकारने आता या बहिणींना न्याय द्यायला पाहिजे, सरकारने या बहिणींचा विचार केलेला पाहिजे. कारण की अहो सरकारने, मला वाटतं सरकार विसरून गेलं होतं.